अल्पवयीन मुलीशी अश्लील चाळे करणारा अटकेत, तोफखाना पोलिसांची कामगिरी. अल्पवयीन मुलीसोबत अश्लील चाळे करून तिच्याकडून सुमारे दहा तोळ्यांच्या दागिन्यांसह सात लाख दहा हजारांचा ऐवज लुटणाऱ्या तरुणाला तोफखाना पोलिसांनी अटक केली. रेहान राजू शेख, राहणार तपोवन रस्ता सावेडी असे त्याचे नाव आहे. दरम्यान त्याने मुलीकडून घेतलेले सोने बँकेत ठेवले असल्याची माहिती असून पोलीस या संदर्भात अधिक तपास करत आहेत. सोशल मीडियावर केलेली चॅटिंग व्हायरल करण्याची धमकी देत रेहान शेख याने नगर शहरातील एका उपनगरात राहत असलेल्या अल्पवयीन मुलीकडून सुमारे अकरा तोळ्याचे दागिने आणि रोकड असा सात लाख दहा हजार रुपयांचा ऐवज उकळला होता. तसेच तिला कॅफेत घेऊन जात तिच्यासोबत अश्लील चाळे केल्याची घटना समोर आली. पीडित मुलीच्या वडिलांनी त्याच्या मोबाईलच्या फोन पेमधील ट्रान्झॅक्शन आणि घरातील कपाटाची चावी सापडत नसल्याने त्यांनी पत्नी व मुलीकडे चौकशी केल्यानंतर मुलीने याबाबत कबुली देत रेहानकडून धमकी दिली जात असल्याने त्याला पैसे पाठविले आणि घरातील दागिने दिले असल्याची कबुली दिली. त्यानंतर पीडित मुलीच्या वडिलांनी सदरचा प्रकार गुरुवारी दुपारी तोफखाना पोलिसांना सांगितला. पोलिसांनी रेहान शेख विरोधात गुन्हा दाखल केलाय. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने रेहान शेख याचा शोध घेत त्याला अटक केली. न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी दिली असून पोलीस त्याच्याकडे अधिक चौकशी करत आहेत. पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे अधिक तपास करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.